पृथ्वीराज चव्हाण जी ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी मी आमदार असताना खूप पाठपुरावा केला. पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यावेळी जी आर I काढलं होतं, पण काय तांत्रिक त्रुटी कदाचित राहून गेला असेल तर मग त्यांना इतके वर्ष झाले आणि आता पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य श्री एकनाथजी शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या वतीने खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, कारण एन ए टॅक्स हा शेवटी सरकार चालवायला पैसा लागतो, पैशाशिवाय सरकार चालणार नाही, कल्याणकारी योजना आपण आणू शकत नाही, पैसा हा लागतोच. परंतु हा एन ए टॅक्स असल्यामुळे जे अधिकारी वर्ग इतक्या टेबलवर लोकांना फिरावं लागतो आणि ज्या हैराणपट्टी होते लोकांची, सरकारी तिजोरीमध्ये जेवढा पैसा येतो त्यापेक्षा जास्त अधिकारी लोक पैसे घेत असतात आणि वेळ किती वाया जातो तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि म्हणून मधल्या काळात मी एक पत्र लिहून सरकारला हे सूचित केलं, मग तुम्ही बिल्डिंग प्रपोजलला पर स्क्वेअर फीटप्रमाणे तुम्ही एक रेट ठाव ठेवा, म्हणजे डेव्हलपर लोक पैसे भरतील, पैशाला काय प्रॉब्लेम नाही, परंतु अधिकाऱ्यांच्या हातात सर्व जर आपण लोकांनी दिलं तर मग लोकशाहीला खूप घातक होतं. आणि हा सर्व जो लोड आहे तो फ्लॅट विकत घेणाऱ्या माणसावर येतो, त्याला वेळेवर फ्लॅट मिळत नाही, पैसे त्याला अधिक मोजावे लागते. आणि म्हणून अशा ज्या काही करेक्शन्स करायला करायच्या असतात सुलभ व्हायला पाहिजे. देशाचे पंतप्रधान ईज ऑफ डुईंग बिझनेसचा कायदा आणला, ऑनलाईन सिस्टम सुरू झाली, परंतु सर्व अंमलात किती आला हे सर्व बघण्याचं काम लोकप्रतिनिधीचा असतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण मिळून कायदा बनवत असतात, परंतु तो कायदा खालपर्यंत पोहोचला की नाही हे बघण्याचं काम त्या त्या भागातल्या आमदारांचा असतो. आणि आमदारांनी जनहिताचा प्रश्न घेऊन नेहमी संघर्ष करत राहायला पाहिजे, सरकारच्या कानापर्यंत सर्व गोष्टी पोहोचवायला पाहिजे आणि ते मी पोहोचवत राहिलोय. मोठ्या प्रमाणात लोकांना त्याचा फायदा झाला. काही बाबतीत मला त्याचा तोटा सहन करावा लागला आहे, परंतु मला अजिबात त्याची चिंता किंवा पर्वा नाही आहे, कारण आपण ज्यावेळी लोकांसाठी काम करतो तर लोकांचं काम होतं, त्याच्यातून आपण समाधान व्यक्त करायला पाहिजे. आणि मला खूप आता समाधान वाटतं. आणि म्हणून मी एकटाच प्रयत्न मी कुठल्याही गोष्टीसाठी करत नसं, अनेक लोक करत असतात, परंतु त्याच्यात माझाही प्रयत्न होतं, इतकंच मला म्हणायचं आहे.